नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त कडधान्याच्या भाज्या खाल्ल्या जातात, जसं की मटकी, शोले, गावरान हरभरे किंवा मग आपले वाटाणे यापासून भाज्या आपण बनवून खातो. तर आज मी अशीच भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सर्व मिक्स भाजी मी इथं तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही भाजी किती छान अशी बनवून तयार झालेली आहे. तर एकदम असा घट्टसरपणा, एकदम अशी छान तरीबाज भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. हॉटेलपेक्षाही भारी झालेली आहे. सर्वात आधी आपण कोणते कडधान्य घेतलेले आहे ते बघूया. तर इथं मी मोड फुटलेली मटकी घेतलेली आहे, भिजलेली मूग घेतलेले आहे, वाटाणे आणि इथं शोले आणि गावरान हरभरेसुद्धा मी इथं घेतलेले आहे, ते पण मोड फुटलेले आहे. हे सर्व मी अर्धा किलो इतके प्रमाणात घेतलेले आहे. हे म्हणजे मी बाहेरूनच विकत आणलेले आहे, त्यामुळे अर्धा किलो आहे हे. सर्वात आधी आता आपण मटकी धुवून घेऊया. मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे मटकी धुण्यासाठी आणि मटकी अशी डोळून डोळून धुवायची, कारण की जे काही कुच्चर मटकी असती ती खाली बसते आणि जी मोड फुटलेली आहे ती वरती अलगद येऊन आपण काढून घेऊ शकतो. तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, खाली अशी जी कुच्चर आहे ती मटकी राहिलेली आहे, म्हणजे ती आपण भाजी शिजवतो त्यावेळेस ती दाताखाली येते खाता वेळेस. तर अशी मटकी धुवून तुम्ही काढू शकता. सर्व कडधान्य इथं मी आता कुकरमध्ये शिजून घेणार आहे. त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, एक पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चम्मच आपण इथं हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं जे काही खडे मसाले आहे ते टाकून घ्यायचे आहे. इथं मी तेजपत्ता, 4 मिरे आणि 4 लवंग आणि एक दालचिनी घेतलेली आहे. त्यानंतर इथं आता मटकी टाकून घ्यायची आहे. तर सर्व कडधान्य इथं मी टाकून घेतलेले आहे. तर आपण हे छान शिजवून घेऊया. आपली मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण इकडं मसाला काढून घेऊया. तर इथं मी मध्यम आकाराचे 2 टमाटे घेतलेले आहे, कोथिंबीर, सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि मी इथं लसूण आणि अद्रक घेतलेले आहे. तर हे सर्व आपण आता मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया. 15 मिनटं इथं मी मटकी आणि सगळे कडधान्य शिजून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही इतके छान असे मऊसूत शिजलेले आहे. तर हे बघा, शोले पण छान शिजलेले आहे आणि काळे हरभरे आपले गावरान ते पण छान शिजलेले आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी मसाला बघूया. तर इथं मी धना पावडर घेतलेली आहे 1 चम्मच, मिरची घेतलेली आहे 1 चम्मच आणि कांदा लसूण मसाला मी 1.5 चम्मच घेतलेला आहे. तर इथं 2 कांदे मी इथं उभे चिरून घेतलेले आहे आणि 2 टमाट्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथं मी कढाईमध्ये तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहे 1 चम्मच आणि जिरे चांगले असे तडतडून द्यायचे आहे. त्यानंतर इथं मी आता कांदा टाकून घेत आहे. कांदा पण आपल्याला छान असा गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या भाजीला कांदा जास्त लागतो म्हणून मी इथं 2 कांदे घेतलेले आहे. तर इथं आपण या अशा पद्धतीनं कांदे मी तळून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं टमाट्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर आपला इथं कांदा तळून झालेला आहे. तर 2 टमाट्याची पेस्ट मी इथं टाकून घेतलेली आहे. ते पण छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. म्हणजे आपला जो कच्चापणा आहे टमाट्याचा तो निघून जातो. इथं आपण 1 चम्मच आता मीठ टाकून घेऊया, म्हणजे टमाटर आपलं लवकर शिजतं मिठामुळे. तर छान असं आपलं टमाटर आता शिजून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, मसाला आपला आता 3 ते 4 मिनटं चांगला असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, म्हणजे आपला इथं मसाला छान शिजून झालेला आहे. तर इथं मी आता सुके मसाले टाकून घेत आहे. सर्व मसाले तळून झाल्यानंतर सुके मसाले टाका. आपला मसाला छान असा तळून झाला की मग आपल्या भाजीला पण छान टेस्ट येते. तर बघू शकता तुम्ही, आणखी 1-2 मिनटं आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. छान आपली गिरवी अशी तयार झालेली आहे मसाल्याची. हे सर्व मसाले मी कमी गॅसवरच तळून घेतलेले आहे. तर इथं आपण आता मटकी टाकून घेऊया. त्यानंतर अशी भाजी आपण आता मिक्स करून घेऊया. सर्व मटकी आता इथं अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. आपण इथं मटकी शिजत होती त्यावेळेस मीठ टाकलेलं आहे, तर तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्या. तर इथं मी झाकण ठेवून एक उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथं आता कोथिंबीर टाकलेली आहे. बघू शकता किती छान अशी तरी सुटलेली आहे, एकदम अशी घट्टसरपणा आलेला आहे भाजीला. तर इथं भाजी आपली थोडीशी थंडी झालेली आहे. त्यानंतरही खूप छान अशी तरी सुटलेली आहे. तर तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते. चवीला तर हॉटेलपेक्षाही भारी लागते. एकदम सोप्या पद्धतीनं बनवून दाखवलेली आहे ही भाजी आणि खूप कमी साहित्यामध्ये आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.